अभिवादन, प्रणाम. सर्व प्रेक्षकांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. आणि आपलं स्वागत करणाऱ्याचं रिकाम्या हाताने करून घ्यायचं नाही, ही एक शाहूवाडी तालुक्याला असणारी परंपरा बरं काही हालगी वादकाला असंच तिथं जपलं जातं. मांदळापेक्षाही त्याला देणगीचा वर्षाव त्याच्यावर खूप होत असतो. आणि समोर लढत चालू झाली. तांबड्या लांगेतला, कथई रंगाच्या लांगेतला भैरू माने काळा इमाम तालमीला सराव करतोय. 5-25 पोरं मधुकर घराळ त्या ठिकाणी तयार करायला लागलेले आहेत. नवीन तालीम चालू झालेली आहे. कोणाला तिथं प्रवेश घ्यायचा असेल तर प्रवेश चालू आहे. मधुकर घराळ कळवतात. करमाळ्याचं पोरगा आहे, जेऊर जवळच, सोलापूर जिल्ह्यातलं, सराव करतोय काळा इमाम तालमीला ब्लॅक टायगर. आणि दुसरा व्हाईट टायगर आहे तो navnath ingale, Barshi गाव आहे त्याचं. सराव करतो न्यू मोतीबाग तालमीला. हिंद केसरी गणपत आंधळकर आबांचा पट्टा, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटीलचा पार्टनर आहे. एवढं बारक प्रतीक आबदार एवढा असल्यापासून चंद्रहारच्या पाठोपाठ आहे. भवानी नगरला आम्ही जात होतो बारामतीला मैदानाला, तेव्हा गाडीतला असायचं कब्जा घेतलेला आहे त्या navnath ingaleनं. आतमध्ये कुस्ती घ्यावी लागणार आहे. तसाच ताबा देऊन आत घ्या. नवनाथ हा चंद्रहार पाटील नंदू आबदार यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं तयार झालेला आहे. तब्येत बघा, आखीवता आणि रेखीवता बघा, प्रत्येक स्नायू तोलून आणि मापून घ्या. अहो कमी नाही जादा नाही, पाहिजे तेवढंच अंगावर ठेवलंय, बाकीचं सगळं जाळून टाकलंय पाक बिनकामात. त्याचं नाव navnath ingale आहे. बघा, बघितलं की केवढं समाधान वाटतंय. मग घरात एखादं घडवावं असं वाटत नाही का? हा का सगळी किटली डेरीला झोप आली. एखाद्या घरात घडवा, आमचा अट्टहास आहे. खरोखर आम्ही तुम्हाला अंतःकरणापासून सांगतोय, घरात घडवा. दुसऱ्यावर हात उगारायला म्हणून नाही सांगत, पण तुमच्यावर कोण उगारत असेल तर वरच्यावर हवे करायला पोलादी मनगटाचा एक फौजदार घरात घडवा, का राधानगरीला फौजदारी करायला हो. तुम्ही समीकरण बघा, घरात असावा. आया बहिणींची इज्जत लुटणारे रावण दारादारात यायला लागलेले आहेत, आता गल्ली बोळात फिरायला लागलेले आहेत. जर रोखायचे असतील तर पोलादी मनगटाची घराघरात पाहिजे. कुठीचं लंगोटच कुठे गायब झालं तो सगळं आता, मग चोर बैठका कुठल्या अशी खचणारी आणि मच्छिगोता, सुंदर मच्छिगोता नावावरती navnath ingale विजय प्राप्त केला.